प्रकाशा येथील मंत्री नंदनवन परिसरातील नवीन वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्ते, वीज लाईट, गटारी, स्वच्छ पाणी अशा अत्यावश्यक सुविधांचा अभाव कायम असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. निवासी नागरिकांच्या मते अनेक वेळा ग्रामपंचायतीचे लक्ष वेधूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या ग्रामपंचायत व जिल्हा परिषद निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावणार नाही, असा स्पष्ट इशारा नागरिकांनी दिला आहे. याच पार्श्वभूमीवर मागण्या त्वरित मान्य न झाल्यास येत्या काही दिवसांत जिल्हा परिषद मुख्याधिकारी तसेच तालुक्यातील गट विकास अधिकारी यांना निवेदन देऊन ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. प्रकाशा ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या असुविधांमुळे नागरिकांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. प्रशासकीय पातळीवर तातडीने योग्य तो निर्णय घेऊन मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांनी पुन्हा एकदा जोरदारपणे केली आहे. Emarathi News network.
आम्ही म प्रकाशा मंत्री नंदनवनचे र रहिवासी आहोत. अ, इथं ब- पा पाण्याची पाईपलाईन फुटलेली असते आणि अ, पूर्ण प्लॉटांमध्ये रस्त्यावर पाणी साचलेलं असतं. वारंवार तक्रारी करून सुद्धा आमच्यावर लक्ष दिलं जात नाही आणि याचा आम्हाला खूप त्रास होतो. सगळे सगळे मिळून बोला, मिळून बोला.
ग्रामपंचायत मध्ये खूप वेळा जाऊन आलो आम्ही.
आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू, जिल्हा परिषदचं हो का ग्रामपंचायतचं हो.
मुरुम टाका, मुरुम टाका, एक ट्रॅक्टर इथपर्यंत आलं नाही, मग याचं काय?
पाईपे फुटून जातात तरी लक्ष
लेकरं आजारी पडणार तर आपण काय करणार?
हे रस्त्यावर भर आम्ही स्वखर्चाने केलेली, ती सुद्धा त- पाण्याच्या ह्याच्यामध्ये ती खाली गेली, ती पाण्याखाली.
कोण जबाबदार आहे याचं? नाही, कमी जास्त झालं तर जबाबदार कोणी घेणार?
आता जर इलेक्शन आलं त्या इलेक्शन मध्ये आम्ही कोणालाच मत देणार नाही.
देणार नाही जोपर्यंत आमच्या झालं नाही तोपर्यंत
आहे तोपर्यंत बहिष्कार आहे. ग्रामपंचायतचं असो.
त्याचं काम, जो आमचं काम चालू करेल त्यालाच मत देणार आम्ही.
देणार.
हमखास एक नंबर निवडून आणू त्याला.
म्हणजे आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
ग्रामपंचायतचं का जिल्हा परिषद?
गटर लाईन आणि पाणीची सोय करावी ही नोंदणी आमची.
रस्ता
रस्ता, गटरी पाहिजे.
आणि गटर पाहिजे आम्हाला. या मेन दोन वस्तू पाहिजे आम्हाला, नाही तर प्लॉट ज्यांनी क- खरेदी केले आहेत ते सगळे तिथपर्यंत येतील.
मोर्चा काढू आम्ही, मोर्चा घेऊन जाणार आम्ही.
दोन दिवसामध्ये जर ग्रामपंचायतीने लक्ष दिलं नाही तर दोन दिवसामध्ये आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत, याची ग्रामपंचायतने नोंद घ्यावी.
दोन दिवसात. हा.
येत्या येत्या इलेक्शनमध्ये आम्ही पुन्हा पुन्हा मंत्री नंदनवन परिसर हा मतदानावर बहिष्कार टाके टाकणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत प्रशासन राहील.
ग्रामपंचायत हाय.
ग्रामपंचायत हाय हाय.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत
हाय हाय. हाय हाय.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.